हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ केले जातात, कापण्या किंवा घारगे, म्हणजेच आमच्याकडे घाऱ्या बोललं जातं यांना, तर बनवले जातात. तर आज आपण आपल्या किचनमध्ये रताळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. ह्या घाऱ्या खायला खूप टेस्टी बनतात आणि 3 ते 4 साहित्यामध्ये ह्या बनवून तयार होतात. अगदी मऊ लुसलुशीत ह्या घाऱ्या झालेल्या आहेत. इथं घाऱ्या बनवण्यासाठी मी एक पाव रताळी घेतली आहेत. रताळी घेताना ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर कुकरला ह्या रताळीला आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून मध्यम गॅसवरती ह्याला 2 शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. तर कुकरमध्ये मी हे शिजण्यासाठी ठेवलं आहे. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद केला आहे आणि आता या कुकरची वाफ गेल्यानंतर हे रताळे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. रताळ्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एकांत रताळ जर किडका असेल तेही आपल्याला बाजूला काढायचं आहे. आता सर्व रताळ्यांची इथं मी साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे रताळे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. इथे मी खिसणीच्या साहाय्याने हे रताळे खिसून घेत आहे. रताळे चांगले शिजल्यामुळे अगदी पटपट पटपट खिसले जात आहेत. रताळे खिसून घेतल्यामुळे पीठ व्यवस्थित भिजवलं जातं, नाहीतर रताळ्याच्या गाठी बनल्या जातात. एखाद्या रताळ्यामध्ये असा केसरासारखा भाग असतो, तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि बाकीची ही रताळी मी इथं खिसून घेतली आहेत. इथं एक पाव रताळांसाठी मी एक पाव गूळ घेतला आहे. हा गूळ मी चिरून घेतला आहे. साधारण एक वाटीमध्ये हा गूळ बसला गेला. आता हाताच्या साहाय्याने हा व्यवस्थित गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. हाताने थोडा हा गूळ मिक्स करायला अवघड पडतं, त्यामुळे आपण इथं पावभाजी मॅशरच्या साहाय्याने इथं हा मॅश करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण जर मॅश केलं तर पटकन होतं. हाताच्या साहाय्याने जर मॅश केलं तर एखादी गुळाची गाठ राहू शकते, त्यामुळे तुम्ही पावभाजी मॅशरनं हे मॅश करा किंवा तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल तर एखादी वाटी किंवा फुलपात्र घेऊन त्याच्या साहाय्यानेही तुम्ही हे मॅश करू शकता. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित हे मॅश झालं आहे. आता हे सर्व एकत्रित आपल्याला करून घ्यायचं आहे.
हे खूप छान मॅश झालं आहे, एकही गुळाची गुठळी राहिलेली नाहीये. आता इथं अर्धा चमचा वेलची पावडर टाकली आहे. वेलची पावडर टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. इथं गव्हाचं पीठ मी घेतलं आहे. थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण बाहेरून पाणी वापरणार नाहीये. जेवढं पीठ बसत आहे तेवढंच ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला मळायचं आहे. मला इथं एक वाटी पीठ लागलं. तुम्हाला जर एक वाटीपेक्षा जर कमी पीठ लागलं तरी तेवढंच पीठ वापरा, कारण तुम्ही बाहेरून जर एक्स्ट्राचं पीठ वापरलं आणि पाणी वापरलं तर घाऱ्या एवढ्या छान होत नाहीत. तुम्ही बघू शकताय अगदी मऊसूत असं पीठ मळलं गेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि मग घाऱ्या बनवायच्या आहेत. आता पीठ मळून 20 मिनिटं झालेले आहेत. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. घाऱ्या आपल्याला लाटताना तेलावरतीच लाटायच्या आहेत, पीठ वापरायचं नाहीये इथं. आता मोठा गोळा घेतला आहे आणि त्यालाही तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यानंतर जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनं हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. फक्त चपाती ही आपण पातळ लाटतो, हे थोडं जाडसर लाटायचं आहे. थोडीशी लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती खसखस टाकायची आहे आणि खसखस टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. चपाती एवढं पातळ आपल्याला लाटायचं नाहीये, भाकरी एवढं जाड आपल्याला हे लाटायचं आहे किंवा भाकरीपेक्षा थोडं जाड असेल तरीही चालतं. जेवढं जाड लाटाल तेवढ्या गुबगुबीत अशा घाऱ्या बनतात. आता वाटीच्या साहाय्याने ह्याचा आपल्याला अशा घाऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मध्ये थोडा स्पेस राहिला आहे, त्याच्यामध्ये मी छोट्या वाटीनं घारी बनवून घेते. आता हे आपल्या साईडच्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने वाटीने घाऱ्या पाडल्यानंतर अगदी एकसारख्या घाऱ्या होतात आणि टमटमीत फुगतात. तुम्ही बघू शकताय अगदी गोलसर अशी घारी लाटली गेली आहे आपली. आता कढईतलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या घाऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक गॅसवरती आपल्याला घाऱ्या तळायच्या नाहीयेत, तर त्या वातड होतात. मध्यम गॅसवरती ह्या घाऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तांबूस रंग आला की घाऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान टमटमीत अशा घाऱ्या फुगल्या गेल्या आहेत. घाऱ्या आपल्याला तांबूस रंगावरती भाजायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय घाऱ्यांचा कलर बदलला गेला आहे. आता ह्या घाऱ्या मी काढून घेते. अशाच पद्धतीने बाकीच्याही सर्व घाऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या आषाढामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.